चला नमस्कार मित्रांनो, AIMERS by Mangesh दा मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण आज एकदम बेस्ट टेक्निक शिकणार आहोत वर्गमूळ काढायची. वर्गमूळ तुमचे याच्यानंतर जाणार नाही, दहा दहा पाच पाच सेकंदात तुम्ही वर्ग काढू शकता, वर्गमूळ काढू शकता एकदम फास्ट पद्धतीने. छोट्याशा या सेशनमध्ये खूप सगळ्या गोष्टी शिकायला भेटेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. गोष्ट जर आवडली, नाही आवडली तर कमेंटमध्ये मेन्शन करून द्या, तुम्हाला आवडणार नाही असं होणारच नाही. याच्यासाठी तुम्हाला रिक्वायरमेंट काय आहे तर राजांनो, तुम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे मला पंचवीस पर्यंत वर्ग आले पाहिजे. तसं तर तीस पर्यंत करूनच घ्या म्हणजे काम येईल. जर पंचवीस पर्यंत आले तर ही टेक्निक तुम्ही वापरू शकता. आणि आणखीन गोष्ट लागेल, जसं की पन्नासचा वर्ग, पन्नासचा वर्ग किती पंचवीसशे, शंभरचा वर्ग किती, शंभरचा वर्ग दहा हजार, दीडशेचा वर्ग किती, पंधराचा वर्ग आला म्हणजे दीडशेच येतो, दोनशे पंचवीस, त्याच्यावर दोन शून्य. आणि दोनशेचा वर्ग किती, तर दोनशेचा वर्ग किती, दोनचा वर्ग चार, चाळीस हजार. आलं का? हे जर वर्ग लक्षात असले आणि पंचवीस पर्यंत वर्ग लक्षात आहे तर तुम्हाला कोणीच नाही रोखू शकत असे वर्ग काढायला. कसे तर बघा, स्टार्ट करूया आपण पहिल्या वर्गाला. ठीक आहे, पहिले बघा, तर तुमच्या समोर इथं मी पंचवीस पर्यंत वर्ग ठेवले. पहिल्या चार पाच क्वेश्चन मध्ये ते गरज पडेल तुम्हाला, त्याला बघायची, नंतर गरज पडणार नाही. आता वर्गमुळात एकवीस सोळा आहे, तर हे बघा, हे पन्नासचा वर्ग पंचवीसशे आणि शंभरचा वर्ग दहा हजार, बरोबर का? मग राजांनो मला सांगा हे कशाच्या आसपास आहे? हे पंचवीसशेच्या आसपास आहे, पंचवीसशे पेक्षा कमी आहे, पंचवीसशे पेक्षा म्हणजे पन्नास पेक्षा वर्ग कमी असणार, कमी असणार म्हणून मायनस लिहिलं. आता सोळा कशाच्या लास्टला येतं, तर पंचवीस पर्यंत कोणत्या वर्गाच्या लास्टला सोळा आहे? अरे तर चारचा वर्गच सोळा आहे, म्हणजे याच्यातून फक्त चार मायनस करणार, चार मायनस करणार. पन्नास मधून चार गेले किती, शेहेचाळीस. विषय संपला डायरेक्ट, याचं उत्तर असणार शेहेचाळीस. इतक्याच सोप्या पद्धतीने तुम्ही बघू शकता यांना. आणखीन बघा, आणखीन और देखते भाई, सत्तर छप्पन आहे, अरे बरोबर का? आता मला सांगा पन्नासचा वर्ग पंचवीसशे आणि शंभरचा वर्ग, तुम्हाला हे लिहायची गरज नाही पडणार, दहा हजार. दहा हजार पंचवीसशे पेक्षा तर खूप जास्त आहे, म्हणजे शंभरच्या वर्गाच्या आसपास असं आपण मानलं. शंभर पेक्षा कमी संख्या म्हणजे मायनस, जास्त असली तर प्लस केली असती. लास्टला काय छप्पन, कोणत्या वर्गाच्या लास्टला छप्पन येतं, तर राजांनो सोळाच्या वर्गाच्या लास्टला छप्पन येतं, म्हणून याच्यामधून काय वजा करणार, सोळा वजा करणार, सोळा. शंभर मधून सोळा गेले तर किती रे, चौऱ्याऐंशी. विषय संपला डायरेक्ट. डायरेक्ट तुम्ही या क्वेश्चनला असं डील करू शकता. पुढे या, पुढे या, पुढे या. तीस एकोणचाळीस एकोणसत्तर आहे, अरे आहे का? हे कशाच्या आसपास आहे? शंभरचा वर्ग दहा हजार, पन्नासचा वर्ग पंचवीसशे, पंचवीसशेच्या आसपास आहे, म्हणजे पन्नास मधून पंचवीसशे पेक्षा जास्त आहे तर प्लस करणार, पंचवीसशे पेक्षा जास्त आहे तर प्लस करणार, कमी असलं तर मायनस. पन्नास मध्ये काहीतरी प्लस होणार, काय किती लास्टला दोन संख्या काय एकोणसत्तर, एकोणसत्तर कोणत्या वर्गाच्या लास्टला आहे, तेराच्या, अरे तेरा प्लस करा, पन्नास आणि तेरा किती त्रेसष्ट, अरे संपला ना भाई, विषय संपला डायरेक्ट. अशी टेक्निक बघा भेटती का. त्याच्यानंतर पुढे या, पुढे या. आता पस्तीस हजार तीनशे चौवेचाळीस, मला सांगा पन्नासचा वर्ग किती पंचवीसशे, पंचवीसशे. शंभरचा वर्ग किती मास्तर? दहा हजार. दोनशेचा वर्ग किती? दोनशेचा वर्ग चाळीस हजार. अरे बरोबर का? हे चाळीस हजारच्या आसपास आहे, पस्तीस हजार तीनशे चौवेचाळीस, म्हणून इथं लिहिणार दोनशे. दोनशे पेक्षा कमी असणार, कमी असणार. चौवेचाळीस कोणत्या वर्गाच्या लास्टला आहे? बाराच्या वर्गाच्या लास्टला आहे, चौवेचाळीस आहे, म्हणजे बारा मायनस करणार. दोनशे मधून बारा गेले, अरे दोनशे मधून दहा गेले तर एकशे नव्वद, एकशे नव्वद मधून दोन गेले तर एकशे अठ्ठ्याऐंशी. हा असणार एकशे अठ्ठ्याऐंशीचा वर्ग. चेक करून घ्या उत्तर. ठीक आहे, चला I hope या तुम्हाला ह्या गोष्टी कळल्या असतील. आता तुम्हाला सोडवायला दोन क्वेश्चन देतो, हे तुम्हाला सोडवायला क्वेश्चन्स. ठीक आहे, याची एकदा प्रॅक्टिस करू आपण आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला होमवर्कसाठी तीन चार क्वेश्चन देऊन टाकतो. बघा आता मला तेवढे तामझाम करायची गरज नाही पडणार जेवढे की मी पहिले केले. ठीक आहे, एकतीस सोळा पन्नासच्या आसपास आहे, पंचवीसशेच्या आसपास आहे, पंचवीसशे पेक्षा मोठं आहे म्हणजे पन्नास मध्ये काहीतरी ऍड होणार. पन्नास मध्ये काय ऍड होणार? छत्तीस कशाच्या वर्गाच्या लास्टला आहे तर सहाच्या, म्हणजे पन्नास आणि सहा छप्पन, संपलं उत्तर. इतकंच लिहिलं असतं मी. अडतीस चौवेचाळीस आहे, अडतीस चौवेचाळीस आहे. मला सांगा पन्नास मध्ये काहीतरी ऍड होणार, पन्नास मध्ये ऍड होणार, किती ऍड होणार? चौवेचाळीस कशाच्या लास्टला आहे? बाराच्या, म्हणजे पन्नास आणि बारा किती? बासष्ट, बासष्ट. सत्तर छप्पन आहे, हे पंचवीसशे पेक्षा खूप मोठं आहे म्हणजे पन्नास पेक्षा खूप मोठं आहे. शंभरचा वर्ग दहा हजार, दहा हजारच्या आसपास आहे म्हणजे शंभर कमी आहे ना, मायनस करणार किती? छप्पन. छप्पन कोणत्या वर्गाच्या लास्टला आहे? सोळाच्या, सोळा मायनस चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी. त्यानंतर ब्याण्णव सोळा, ब्याण्णव सोळा हे पण दहा हजाराच्या आसपास आहे, शंभर मायनस सोळा कशाच्या येतं लास्टला? चारच्या, चारच्या. शंभर मधून चार गेले किती रे? शंभर मधून चार गेले मास्तर शहाण्णव, नाईन्टी सिक्स, नाईन्टी सिक्स हे असणार उत्तर. ह्या गोष्टी कळल्या असतील, पहिले तुमच्याकडून करून घेतलं, नंतर तुम्हाला पटकन कसं करायचं ते पण सांगितलं. आता माझी अपेक्षा ही की तुम्ही हे हे एवढे फाइंड करून द्या, एवढे अँसर कमेंटमध्ये मेन्शन करा. Double seven double four dub eight six four nine one five two nine two one two one nine six यांच्या सगळ्यांचे Square Root वर्गमूळ काढा आणि I hope तुम्हाला या सिरीजचा, या क्वेश्चनचा खूप सगळा फायदा होईल क्वेश्चन पेपरमध्ये. ठीक आहे, थांबूया तिथे. जय हिंद टू ऑल.